नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण me doctor zalo tr या विषयावरती सुंदर असा मराठी निबंध बघणार आहोत. हा निबंध अतिशय आकर्षक व सोपा आहे. तर चला मग सुरुवात करूयात. एकदा माझे बाबा खूप आजारी होते. त्यांना दवाखान्यात दाखल केले होते. मी आजोबांसोबत बाबांना पाहण्यासाठी दवाखान्यात गेलो. तेथील डॉक्टर पाहून माझ्याही मनात विचार आला की me doctor zalo tr. डॉक्टर हा समाजाचा खूप महत्त्वाचा घटक आहे. me doctor zalo tr माझे कर्तव्य जबाबदारीने पूर्ण करेन. मी माझ्या रुग्णांना योग्य औषधोपचार करेन. जे गरीब तसेच गरजू लोक आहेत त्यांची आरोग्य तपासणी व औषधोपचार मोफत करेन. मी जर माझे आई बाबा आजारी पडले तर त्यांची सेवा करीन. me doctor zalo tr सार्वजनिक सेवेला प्राधान्य देईन. कोणत्याही साथीच्या आजारात लोकांना मदत करेन. जनतेची सेवा हीच ईश्वर सेवा मानेन. मी फक्त पैसा कमवण्यासाठी काम करणार नाही. मी दिवसरात्र फक्त समाजसेवेचा विचार करेन. लोकांना तंबाखू, सिगारेट, गुटखा, ड्रग्ज इत्यादी सेवनाविरुद्ध मार्गदर्शन करेन. मी जनजागृती मोहीम राबवेन. me doctor zalo tr लोकांना निरोगी जीवनशैली निवडण्याचा सल्ला देईन. सकस तसेच संतुलित आहार घेण्यास प्रोत्साहित करेन. मी रुग्ण तसेच त्यांच्या नातेवाईकांचे कठीण प्रसंगी मनोबल वाढवेन. अनेक धोकादायक आजारांवर योग्य तसेच स्वस्त उपचार करेन. me doctor zalo tr माझे कार्य प्रामाणिकपणे पूर्ण करेन. मी सदैव इतरांच्या आरोग्याची काळजी घेईन. me doctor zalo tr जनसेवा हीच खरी ईश्वर सेवा हेच माझे ब्रीदवाक्य असेल. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.